नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महिला व बालविकास खात्याअंतर्गत घेण्यात येणाऱ्या मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका ह्यांची परीक्षा नेमकी कधी होणार आहे. तर ह्या पदासाठीची जी परीक्षा आहे ती लवकरच होणार आहे. त्या संदर्भामधले सर्व महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता व्हिडिओ तुम्ही पाहायला सुरुवात केलेलीच आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडासा ठोकठाक आवाज येऊ शकतो. बाजूला कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, तुम्हाला त्यामुळे त्यांचा आवाज येईल. व्हिडिओ पाहत असताना तुमचं लक्ष जर त्या आवाजाकडे गेलं तर लक्षात ठेवजा, आपलं पद निघणार नाही, जॉईनिंग होणारच नाही की. आणि मग त्या ठोकठाकीचा आवाज जर आपल्याला दुर्लक्षित करता आला तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये समोर खलबत्ता जो हाती येणार आहे तर तो खलबत्ता येणार नाही. त्याच्यामुळं कुठे आपल्याला कुटकाट करण्याची आवश्यकता पडणार नाही. म्हणून जॉब महत्त्वाची आहे, म्हणून व्हिडिओच्या शब्दाकडे लक्ष द्या, शब्द महत्त्वाचे आहेत. ताईंनो बहिणींनो लक्षात घ्या, या ठिकाणी TPAची एक्झाम सध्या सुरू होती आणि ती 31 डिसेंबरपासून 2 जानेवारीपर्यंत झाली. आता महत्त्वाचं काय आहे की आपली परीक्षा कधी होईल, तर अद्यापपर्यंत काही तयारी जाहीर झालेली नाही आहे. परंतु TPAची जी एक्झाम होती ती आता संपलेली आहे, त्याच्यामुळे आता पुढचा नंबर आपलाच आहे. त्याच्यामुळे आपण सध्या दर्शनाच्या रांगेमध्ये लागलेलो आहोत, आपला नंबर लगेच लागणार आहे. त्याच्यामुळे पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये तुमचं हॉल तिकीट येणार म्हणजे येणार. पुढच्या 8-10 दिवसामध्ये हॉल तिकीट येणार म्हणजे तिथनं पुढच्या 10 दिवसामध्ये तुमची परीक्षा होणार म्हणजे होणार. त्याच्यामुळं आता आपल्याला ICDSच्या योजना असतील, महिला व बालकल्याण विकास विभागाच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना आपल्याला पाठ करायच्या आहेत, व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. त्यांच्या संदर्भामधले सगळे प्रश्न आधीच सॉल्व्ह करायचे आहेत. यूट्यूबच्या व्हिडिओवर जास्त लक्ष न देता पुस्तकांचा अधिकाधिक सराव करायचा आहे. अगदी माझा व्हिडिओसुद्धा असेल तरीसुद्धा तो काय जास्त बघण्याच्या भानगडीत न पडता आपल्याला पुस्तकातून जास्तीत जास्त सराव करायचा आहे. मग ते इंग्लिश असेल, मराठी असेल, GK असेल, एकात्मिक बालविकास कायदे असतील, पोषण अभियान असेल, गणित बुद्धिमत्ता असेल किंवा मग संगणकीय ज्ञान असेल, अंकगणित असेल, ह्या सर्वांचा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. 100 प्रश्न, 200 गुण आणि वेळ आहे आपल्याकडे फक्त 90 मिनिटं. हे 90 मिनिटं जर आपल्याला गाजवायचे असतील, त्याच्यामध्ये विजय मिळवायचा असेल, परीक्षेला हरवायचं असेल आणि जिंकायचं असेल नव्या उमेदीसाठी, स्वतःचं कर्तृत्व घडवण्यासाठी, स्वतःचं व्यक्तिमत्व समाजाला दाखवण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी ह्या सावित्रींच्या लेकींचं, ह्या जिजाऊंच्या लेकींचं, तर मग आता एकच काम करावं लागेल, तो म्हणजे पोटतिडकीनं अभ्यास करावा लागेल. त्याच्यामुळं हा व्हिडिओ पाहणं झाल्याबरोबर लाईक आणि शेअरच्या भानगडीत पडू नका, कमेंट करण्याच्या भानगडीतसुद्धा पडू नका, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू नका. महत्त्वाचा आहे अभ्यास, अभ्यासाकडे लक्ष द्या आणि अभ्यासावरती जास्त ध्यान द्या. आता अनेक बहिणींचा प्रश्न होता की दादा GK कसं कव्हर करायचं आणि गणित सॉल्व करावंच लागतं का, TCS मार्फत परीक्षा होते का, अंतर्गत पर्यवेक्षिका भरती कधी होईल, दादा कट ऑफ किती लागेल, 102 जागा आहेत, दादा एकूण फॉर्म किती आले, म्हणजे जेणेकरून आमची कॉम्पिटिशन कधी कमी होईल. आता हे बघा बहिणींनो, मेरिट कितीही लागू द्या, आपली परीक्षा, आपली कसोटी आणि आपली खरं पाहिलं तर स्पर्धा ही स्वतःसोबत आहे, इतरांपेक्षा नाही, इतरांसोबत नाही. त्यामुळं तुम्ही किती स्वतःला एक्सेल करता आहे गणित, बुद्धिमत्तेमध्ये, इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये, GKमध्ये आणि विविध योजनांच्या कायद्यामध्ये, पोषण आहाराच्या संदर्भामध्ये दिल्या झालेल्या विविध योजनांमध्ये आणि संगणकीय ज्ञानामध्ये, ह्याच्यावरतीच तुमच्या ज्ञानाची कसोटी लागणार आहे. त्यामुळे आपली स्पर्धा इतरांसोबत कमी आणि स्वतःसोबतच जास्त आहे. तुम्हाला फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवरून बाहेर यावं लागेल, छोट्या छोट्या रील्समधून बाहेर यावं लागेल आणि पाहावं लागेल जे तुमच्या भविष्याच्या दृष्टिकोनातलं आहे ते. पुस्तकांमधली जास्तीत जास्त माहिती पाहणे, त्याचा जास्तीत जास्त सराव करणे, अंकगणिती बुद्धिमत्तेचे जे मार्क्स आहेत ते तुमचे फिक्स मार्क्स आहेत, ते कुठेही जाता कामा नये. योजनेचे सुद्धा मार्क्स आहेत, त्याच्यामधल्या तरतुदी ज्या आहेत तर त्या तुम्हाला व्यवस्थित पाठ करून ठेवायच्या आहेत. कुठलाही प्रश्न आला तर त्या ठिकाणी कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला तो सॉल्व्ह करायचा आहे, कारण की या ठिकाणी 200 गुणांचा प्रश्न आहे. प्रश्न आहेत 100, प्रश्न आहेत 100, परंतु हे प्रश्न आपल्या आयुष्याला दिशा देणारे आहेत. म्हणून बहिणींनो, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे आपल्या मन डिस्ट्रॅक्ट होऊ न देता त्या ठिकाणी स्पर्धे या परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. लक्षात घ्या, पुढच्या 10 दिवसामध्ये हमखास हॉल तिकीट येतील, तिथनं 10 दिवसामध्ये 100% परीक्षा होईल म्हणजे होईल. त्यामुळं येणारे 15 ते 20 दिवस तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, लाईकसुद्धा करू नका. आमची माहिती खोटी वाटत असेल, चुकीची वाटत असेल, अविश्वसनीय वाटत असेल तर बहिणींनो आधी फोकस द्या अभ्यासावरती, कारण की एकदा जर आपण नोकरीवर लागलो ना तर मग समाजामध्ये जीवन जगणं अतिशय सन्मानाचं होऊन जाईल. तो दिवस तुमच्या आयुष्यामधला सर्वात मोठा क्षण असेल. म्हणून परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. मोबाईल बंद करा आणि अभ्यासाला लागा. खूप खूप धन्यवाद.